वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ताहाराबाद विद्यालयाचा इयत्ता 11वीच्या सर्व शाखांचा 100% निकाल. ताहाराबाद येथील मविप्र संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ताहाराबाद विद्यालयाचा इयत्ता 11वीच्या सर्व शाखांचा निकाल जाहीर करण्यात आलाय. विशेष बाब म्हणजे इयत्ता 11वीच्या सर्व शाखांचा निकाल हा 100% लागला. ताहाराबाद विद्यालयाने दिलेल्या माहितीनुसार विज्ञान शाखेतील विद्यार्थी साक्षी भांबरे प्रथम, तनुजा भांबरे द्वितीय तसेच तन्वी साळवे हिने तृतीय क्रमांक पटकावला. वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांमध्ये नेहा साळवे प्रथम, दिव्या झगडे द्वितीय तसेच माधुरी देवरे हिने तृतीय क्रमांक पटकावला. त्याचबरोबर कला शाखेतील विद्यार्थ्यांमध्ये खुशी खरे हिने प्रथम, पूजा गवळी द्वितीय तसेच चेतना भांबरे हिने तृतीय क्रमांक पटकावला. विशेष क्रमांकाने पास होणाऱ्या विद्यार्थ्यांचा विद्यालयाचे प्राचार्य DA Daware, उपमुख्याध्यापिका श्रीमती RR Sonawane, उपप्राचार्य सुनील देशमुख, पर्यवेक्षक BR Jagtap यांच्या हस्ते बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ज्युनियर कॉलेज विभागाचे शिक्षक AM Thackeray, PD Nerkar, Chaudhari DD, Deore KV, Bhadange KD, Pawar VK, Gangude SJ, Umesh Nikam, Nikhil Sonawane, Pravin Dhondge आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन तसेच आभार प्रदर्शन अभिजित गोसावी यांनी केले. वंदे महाराष्ट्र TV news, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.